तर मंडळी, आज असत आपल्यासोबत जैनी, संदीप परब, दिलीप गावडे, प्राची गावडे, जैनीची मम्मी, प्राचीची मम्मी, काका मानगावकर साहेब आणि माझी बायल. तर मंडळी, आम्ही आता निघालो. बाय, घे म्हातारे, उठ मग. निदली मग गौरी. हा बघा लाईट हाऊस. ए काका, काल देव हा बघ, बुजूत पाणी जाता कसा. हो हो, यो म्हातारी तिथून ना डारकालता. जबरदस्त गुंडे बघा, कपाळावर पडती. हो, मीठ मीठ कसं झालं ना?
कुर्ली कुर्ली.
त्यात नवीन लाईट हाऊस आणि ह्यात जुना लाईट हाऊस. हा बघा, तिकडे नवीन असा. बघा मंडळी ना, वारुळातली देवी पूर्ण वारुळा दिली आहे. तर नमस्कार मंडळी, मी संदीप गावडे, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर मंडळी, आज आम्ही जातो निवतीक, तर सरस्वती बोटिंग सर्व्हिसिंग यांच्याकडे. तर तिकडे आम्ही म्हातारीची चूळ, गोल्डन रॉक वगैरे असे वेगवेगळे प्रकारचे तिकडचे ॲडव्हेंचर असतात, ते आम्ही करतलो. तर 7, 8, 8, 9 प्रकारचे ते आमकां दाखवतले ॲडव्हेंचर. तर आता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळी, आम्ही आता पोचलो निवती बंदरावर. हे बघा, इकडे मासे वगैरे पण सप्लाय होतात इथून भरपूरसे. शेंगटे बघितले काय ते काय गेले दोघं असे घेतात काय? बघा, इकडे मासे वगैरे सप्लाय होतात. ते बघ, ही बोर्ड रे. आमची ती आहे मंगलमूर्ती. आमच्याबरोबर हे असत. तर मंडळी, आज असत आपल्यासोबत जैनी, संदीप परब, दिलीप गावडे, प्राची गावडे, जैनीची मम्मी, प्राचीची मम्मी, काका मानगावकर साहेब आणि माझी बायल.
ह्यो असा मालक. ते नाव काय तुझा?
विनेश भगत.
विनेश भगत. कडे कडे व्हरतले आमकां तूं सांग.
आता Nivati light house, old light house, म्हातारीची चूळ, म्हातारीची गुफा, सिगल बे, दोन रॉकच्या आतमधून जॉईंट रॉक आणि गोल्डन रॉक.
ओके, यांचो नंबर मी स्क्रीनवर टाकताय, तुमका येवचा असलं तर हेंका कॉन्टॅक्ट करा. हे नाव काय बोटिंग ना? Saraswati.
Saraswati boating.
Saraswati boating, Nivati. चला चला चला, बसा. सावकाश सावकाश. काकी घे गॉगल काढ, तुला सांगते. ए घालू आहे बाबा, ती बाकीची आळस करती. चला चला चला, या काकी ये साडेसून होता अरे जवळ आ. अरे ही उतरली मरे पटकन. ये आता वगीर ताईला. चला म्हणजे आम्ही बसलो आहोत. जॅकेट घ्या, लाईफ जॅकेट घालणं महत्वाचं असतं. सगळ्यांनी जॅकेट घाला.
प्रत्येकाने आपली सुरक्षा बाळगायची.
हा, बाळगायची बाळगायची.
मंडळ जबाबदार राहणार नाही.
लाईफ जॅकेट घातला सगळ्यांनी. चला. ए, तुझं नाव काय? जितेश भगत. चला, आम्ही फायनल आता सुटलो. बसा साईडीक बसा. विंडो सीट बरोबर 10 माणसं बसतात मरे. तर मंडळी, आम्ही आता निघालो. बाय मग ये गॉगल काढ. ओरिजिनल बघा, ओरिजिनल गॉगल काढून ओरिजिनल बघा. चला, आम्ही चाललो आता पुढे. अरे गॉगलाशिवाय मला दिसता.
गॉगलाशिवाय बरा.
Original original. हो हो. रुमाल देतो रुमाल. मधी देतो आम्ही मधी. हा बघ, समोर बघ. जबरदस्त व्ह्यू. अरे अरे घर पण येतच कशी साईड काय का हॉटेल बिटेल असत. माणगावकर साहेब, हात दाखवा. हा.
जबरदस्त वाटता. पाणी उडता बघ. बरं नाही ती हॉटेलात ती घे घे. आता आम्ही कडे जातो. पहिला पॉईंट, पहिलं पॉईंट कुठलं? गोल्डन रॉकला नंतर पहिलं कुठलं पॉईंट? सिगल बेट. आम्ही आता सिगल बेट पॉईंटला जातो. सिगल बेट. हा बघ केदा मोठा खाडा.
खडप नाही हा, खोल असतो डोंगर तो मोठं.
सगळं गुंडो. तू रे दोन खडपाच्या मच्छून उरतो आता. ए का काय म्हणतात रे? Seagull bait, seagull bait. Seagull bait. Seagull पक्षी स्वतःच्या लाळेपासून हे सर ह्या बनवतं घरटी. पहिली इकडे तस्करी व्हायची. हा, अच्छा, आतमध्ये घरटी बांधतात रे. ही बघा गुफा कशी आहे. तो बघ, ए तो बघ गुफा कशी आहे बघ. होय गो, तीच ती कालवात ती तो सांगतो. होय तर.
अरे बाप रे, कसला मांस
इतके होत बघ.
खडे मास
ही बघा गुफा, गुफा. त्यांना वरती चढा ती आणि राव.
या बघ, या कालाव कालाव.
कसं येऊचं ना हे हात फाटले. अगो
अंकिता.
हात फाटलो अंकिता. बोट.
आतोडो असा फोडू होयो.
ही बघा कालवा, कालवा. ए चढल्या, हात लावू नको. बोट आपटात रे.
ही बघ कुर्ले.
कुर्ले आहोत बघ किती समुद्रातले कुर्ले आहोत.
काढला ना की घराकडे फोडून घरा काढू.
हा
व्हिडिओ.
वा वा, निमार गेला रे बाबा, बरा दिसतात. खडली खडला येता. हा, आता येताला वारो इलो तो येताला. ए थांब, उडतला थांब. म्हातारेची चूळ. कोमो आरडलो मरे ते, कोमो खडे आरडलो असं कोंबडी हवा.
वरती कसं काय? अरे बघून राहा.
हे बघ, हैसून रे, हैसून. हे बघ, हे बघ, हे बघ. या धवळा धवळा ना, त्याच्यातून येतं पाणी जोरात. अजून एक मोठी आहे माझ्याकडे तरी, हीच ती मोठी. जोरात पाणी गेला काय तरी काय वरसून येतं, अंगार उठता. अच्छा, वरते की खडपातसून येतं, भूतून.
एकानं चिटिंग करा आणि माका पाटे पाटे.
प्रेशर असलं तर येतं रे.
त्याका एक बाहेर. नाही काय?
लाईट हाऊस वरती बघ. घे म्हातारे, उठ मग. निदली मग एवढी. एका म्हाताऱ्याक सोडले वरान, नाही तर तू मारतेली होती हय तर. काय रे?
पान पान करून
मंडळी नु, म्हातारीची चूल काम कशी सांग ना चूळ, कारण ते पाणी तेवढं कमी वाटता, त्याच्यामुळे म्हातारी दमली, निदली. या बघा, नवीन लाईट हाऊस. म्हातारीची गुफा. आता तडसून बाहेर येता त्या साईडीन.
परत येऊया.
हा, दिसली तर दिसली, चला. नशिबात आपल्या असत तर. हा, असत असत.
मग होड्यांका जाण्यास जाणे दिशादर्शक.
Signal, signal.
Signal.
Okay.
पोर्तुगीज काळामधला.
लाईट हाऊस हा पोर्तुगीजांनी बांधलेला. याचा छप्पर हा ना, याचा डांबरापासून बनवलेला.
ओके.
आणि तो पक्षी बसला माहिती, लाकूड दिसता.
हा.
एका सिग्नल म्हणजे कोणाला जवळ बोलवतो आलो ना, लाकूड फडको मारीत त्याका टोकाक त्या.
हा. हा.
आणि तो जवळ जाय, त्याका जवळ बोलवतो.
ओके.
आणि हे दगड लावले दिसते.
हा.
हे क्रेन होती अगोदर सामान उठवायला.
Okay okay.
आणि हे पायऱ्या आहेत वरती पण.
जाऊया का रे वरती? ओल्ड लाईट हाऊस इंग्रजांच्या काळातला.
हे पायऱ्या असतात वरती पण. पाणी त्याका खूप आहे.
ए होय, पायऱ्या आहोत.
असतात तेवढ्या पाण्यात पण चढतात.
हो.
हो, कालवा धार धार लागते.
कालवांक धार असता मेले ना, हात लायचा असे.
हे धार.
कापण नाही जात होडी आपटात परत. हात द्या काय म्हणे, हात दाखवतो तुमका.
काय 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 काय.
हा बघ, मस्त भारी. ह्या काहीतरी भारी वाटता. हा. ओ हो, एक नंबर. दोन दगडाच्या मधसून हो का, दोन दगड. खडपार खडाप. हा मग भुजूत पाणी जाता कसा. हो हो, यो म्हातारीचा चल ना डार्क आलता, म्हातारीचा डार्क आलता. हा बघ, लाईट हाऊस इथून मस्त दिसता. काय काढले काढले. हे का काय म्हणतात रे? काय नाही मग असंच म्हणतात.
हे समुद्रातले खेकडे.
आपण बघू शकता इथे कुर्ले आहेत आपले समुद्रातले. तू दिलू खडपा दिलू खडपात. एक नंबर ना.
पुढे बघा, पुढे.
पुढे बघा, हडा काय बघतात तेव्हा हयतून पाणी येतात रे ता मग असा. हा, हडेतून तडे प्रेशर नाही जात आता.
खाली जाता.
हा मग गेला पाणी. ते खोला खड्डा थंय जबरदस्त. ए वरते मग कपालार गुंडो पडतलो होतो बो.
मुंबईचे बिल्डिंग हे कसे वाटतो.
उठ मेल्या थोडं माका जाऊन.
काय गो?
उठ घे घे उठ. तुम्ही बाजूक राहा, ये बाजूक राहा, बाजूक राहा. होतो बघ गुंडो कपालार बसतो.
करूक नाही घेता, ऑटोमॅटिक जात बनलेला हा करूचा नसता या.
पावसात
या समुद्रात तयार झाला, ऑटोमॅटिक समुद्रात तयार झाला.
बक्षी जाऊन बक्षी.
खोला खोला, खूप खोल.
पाऊस पडलो.
गुंडू माका वाटतं हा तितको अजून खोल आता. नाही रे?
कबूतर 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 कबूतर.
जबरदस्त दिसत.
पाणी ना इतकं तरी पाऊस पडलो कालवा याच्यावरती जाऊतो ना. इतकं मोठं पाऊस पडलो.
जबरदस्त गुंडे बघा कपालावर पडती. हो, मीठ कसं झालं ना?
कुर्ली वरती काय घेऊन चालली ती बघ. कुर्ले कुर्ल्याक धरले.
चला चला चला, म्हातारीची चूल दिसाव यार, डॉल्फिन तरी दिसाव.
गॉगल कशा लावलं दिसतं काय काळो काय?
हो गॉगल.
आणि हे वेगळे वेगळे.
हे बघ, हे बघ, ओल्ड हाऊस. ए वरचा छप्पर डांबरापासून बनवलेला, डांबरापासून.
अच्छा.
डांबरापासून. ता बघ वरचा छप्पर तो दिसला, ते इंग्रजांच्या काळातला आता.
तरी असला गेलो.
त्या नवीन लाईट हाऊस आणि ह्या जुना लाईट हाऊस. ता बघा तिकडे नवीन असा.
दगडाचा करून बांधलेला आहे सामान.
होय फोडली डांबर विमान आणला. ती बघ ती काठी कशी दिसता ना जाणको कसो, त्याका मशाल पेटत त्या वक्तार, समजला? सिग्नलसाठी. आता लाईटी झाले.
दिवसाची बंद कर, रात्रीची पेट.
दिवसाची गरज नाही ना, रात्रीचेच भटाक. हा बघ खडपा कसली दिसतात ती बघ. जबरदस्त. हा बघ, हो बघ कासव कसं वाटतं बघ. अरे कासव कसं दिसतं बघ, तोंड बघ पुढे इला. कसली आणि त्यांची काहीतरी असतली कसली.
हा न्यू लाईट हाऊस हा इंग्रजांनी बांधलेला.
हा.
आणि सोलर वर चालता, बॅटरी असते वरती.
हा.
इथून वरती जाऊन पायऱ्या. जास्त काय सामान चढवताना ते इकडूनच चढवतो. ट्रेन काय बाद झाली आधी वरती.
हा हा, क्रेन खराब झाली, जुनी आहे.
दोन माणूस काम करतात सकाळी, संध्याकाळी 6 वाजता लाईट चालू करतात, सकाळी 6 वाजता बंद करतात.
बंद करतो हा.
म्हातारीला उठवा द्या, म्हातारी झोपली. म्हातारी झोपली, सकाळपासून चूळ मारून दमली ती. म्हातारी मेली की मेली असतील बघा. थोडे डार्काल बघून येलो आम्ही म्हातारीचा. ते मालवणी बोलतात मध्ये मध्ये. घर आहे इथं. या बघा कसं समुद्राचा किनारो, फॉरेन पेक्षा भारी. जवळ येईल, जवळ येईल बरं.
गोल्डन रॉक सकाळच्या वेळी ना, असे दुपारच्या वेळी सूर्याची किरणावर पडतात ना, तेव्हा गोल्ड प्रमाणे चमकतात.
हा, अडचून सूर्य लोक पडतात. ही बघ कोण पोचली गोल्डन रॉक मध्ये. हा.
आणि या किल्ले बीच होतो तसं.
कसला? किल्ले निवती बीच. हा, ऐकला खरा. बारक्याचा हा बघ मस्त.
बरोबर बरोबर. इकडे इकडे मासे.
किल्ले निवती अडे मासे घेतात घेते.
हे इथे रापण लागतं, इकडनं पुऱ्या ना असे मासे ओढत नाही.
काल शूटिंग होती इकडे.
भोगवे इथे ना बाबा.
भोगवे त्या साईड दिसत होतं ना बीच.
हा बघा, या गोल्डन रॉक हा. आता सूर्य पलीकडे गेलो त्याच्यामुळे तो चमकणार नाही, नाही तर त्याच्यावर सूर्य पडलो सकाळचो काही चमकणार. डॉल्फिन कधी गावतात म्हणजे नशिबात असतं. डॉल्फिन सकाळचे जास्त असतात काय? डॉल्फिन सकाळचे जास्त असतात?
डॉल्फिन दिसले दिसले.
म्हणजे सकाळचे असं काय नाही ना, टायमिंग असं काय नाही.
असं संध्याकाळचे असतात, पण दिसले तर दिसतात. त्यांना आता विचारलं त्यांना पण नाही दिसत. काल आमका दिसलेले.
काल दिसले?
काल उडताना दिसले, दोन वेळा दिसलेले कस्टमर कोल्हापूरचे होते.
हा हा, नाही आम्ही कधी बघूया कोल्हापूरच्या दिसले बाबा आता मेले. एकदम घरात लागा ना हो. हा हा बघ आता संगम संगम. ए भरते तर घरा बुडणार ना, कसा वरती जाणार ना पाणी.
तुफानातच पाणी वरती जातं.
किधर नदी संगम. ए जात्रा असा काय रे रेलू मरे आम्ही. महालक्ष्मी ईश्वरी सौकामधेनू.
हिरकणी वरे.
ती मागाशी गेली हिरकणी दुसरी. हे बघा मंडळी, आम्ही आता फिरायला निघलो सबन. रिवर्स मारला, रिवर्स मारला. हे बघा, खराब खराब मासे पण इले, खतासाठी वगैरे वापरले जातात ते. ती उतारतली. ए उचलून घे, उचलून घे. अरे उचल मरे. खुर्ची हाडू. हा, इली इली इली. हे बघा मंडळीनू, आम्ही या सरस्वती बोटिंग सर्व्हिसिंगमध्ये आम्ही सर्व्हिसमध्ये आम्ही इलेलो. तर हे बघा, कोणा येऊचं असलं तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून या.
वेंगुर्लो यांचो तालुका.
हे सगळे पॉईंट दाखव, सगळे पॉईंट नाही दाखवते, त्याच्यातले मेन मेन पॉईंट दाखवते. सगळे पॉईंट दाखवते तर त्यांचा वेगळा पॅकेज असतं, पॅकेजवर असतं सगळा. तुमका काय माहिती हवी असली तर या नंबरावर कॉल करा.
आणि मंगलमूर्ती.
ओके मंडळीनू, आम्ही आता वाटेत थांबलो म्हापणमध्ये. सातेरी देवी जी वारुळातली देवी असतात ती बघूच्यासाठी. आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे बघितले होते, इंस्टाग्रामवर. आम्ही आता प्रत्यक्षात देवीचं दर्शन घेतलं. हे बघा, हा बघा देऊळ असा. हे बघा मंडळी, वारुळातली देवी. पूर्ण वारुळात बनलेले. काय ऐकलं नाही कधी गे? इकडे वारुळ असं पूर्ण.
अजून एक खांब असं तिकडे. हा बघा मंडळी, सातेरी शांतादुर्गा मंदिर म्हापण. चला तर मंडळी, आम्ही आता निवतीतून फिरून इलो. तर आजचा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. देवाक काळजी.